भारतातील 5 रहस्यमयी मंदिर. शेवटचे हे अगदीच रहस्यमयी आहे. नंबर 1, ज्वालादेवी मंदिर. हिमाचल प्रदेशात स्थायिक असलेल्या ज्वालादेवी मंदिर या मंदिरात हजारो वर्षापासून मातीच्या मुखातून आग निघते. तसेच या मंदिरात वेगवेगळ्या ठिकाणावरून अग्नीच्या 9 ज्वाला आहेत. ही अग्नी कुठून येते याचा अधिकही शोध लागलेला नाही. नंबर 2, वीरभद्र मंदिर. आंध्र प्रदेशातील लेपाक्षी या गावातील वीरभद्र मंदिरात 72 खांब आहेत. त्यातील एक खांब छताला स्पर्श करतो, परंतु जमिनीला नाही. याला हँगिंग पिल्लर असे म्हणतात. नंबर 3, श्री त्रिकाल भैरव मंदिर, उज्जैन. अतिशय रहस्यमयी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कालभैरव मंदिरात मद्य अर्पण केल्यानंतर ते मद्य कुठे जाते हे आजपर्यंत देखील कळलेले नाही. नंबर 4, स्तंभेश्वर महादेव मंदिर. 150 वर्ष जुने असलेले हे मंदिर अरबी समुद्र आणि खंबातच्या आखात्याने वेढलेले आहे. हे मंदिर दोनदाच भाविकांसाठी खुले होते. हाय टाईडच्या वेळी हे मंदिर पाण्यात बुडते. या दरम्यान मंदिराचा एकही भाग दिसत नाही. येथे महादेवाच्या पिंडीचे समुद्र स्वतः अभिषेक करतो असे मानले जाते. नंबर 5, असीरगड शिव मंदिर. मध्य प्रदेशात असलेल्या या मंदिरात दरवाजा उघडल्यानंतर शिवलिंगावर फुले आणि चंदन अर्पण केलेले दिसते. ही पूजा पुजारी करत नाही, तर ती अश्वत्थामा, जो पांडव आणि कौरवांचा गुरु द्रोणाचार्य यांचा मुलगा आहे, ज्याला कृष्णाने युगानुयुग भटकण्याचा श्राप दिला होता, तो करतो असे म्हटले जाते. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.